Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मतदान करून लोकशाहीचा उत्सव साजरा करा, जिल्हाधिकाऱ्यांचे नवमतदारांना आवाहन. पुणे. नवमतदारांनी लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात उत्साहाने सहभागी व्हावे आणि प्रथम मतदान करून हा उत्सव साजरा करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी केले आहे. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने आयोजित युवक मेळाव्यात सहभागी युवकांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे डॉक्टर दिवसे यांनी संवाद साधला. यावेळी उपजिल्हाधिकारी अर्चना तांबे, तहसीलदार राधिका बारटक्के उपस्थित होते. डॉक्टर दिवसे म्हणाले, मतदानाद्वारे आपण चांगले प्रतिनिधी निवडून देऊ शकतो. देशाचे भविष्य असलेल्या युवकांनी या प्रक्रियेत सहभाग वाढवणे गरजेचे आहे. नवमतदारांची नोंदणी करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने वर्षभरात अनेक उपक्रम राबवले आहेत. तरी देखील जिल्ह्यातील युवकांच्या लोकसंख्येच्या तुलनेत केवळ 25 ते 30% मतदारांनी मतदार नोंदणी केली आहे. पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार नोंदणी करू इच्छिणाऱ्या युवकांसाठी 15 एप्रिल रोजी रात्री 12 वाजेपर्यंत मतदार नोंदणी करण्याची संधी आहे. युवकांनी निवडणूक आयोगाचे संकेतस्थळ https://voters.eci.gov.in किंवा वोटर हेल्पलाईन ॲपवर आपल्या जागेवरच मतदार नोंदणी करण्याची सुविधा दिली आहे. मतदार नोंदणीसाठी केवळ रहिवासी आणि वयाचा पुरावा आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. वयोवृद्ध मतदारांचा आदर्श समोर ठेवा, जिल्हाधिकारी म्हणाले, लोकशाही बळकट करण्यात वयोवृद्ध मतदारांचे मोठे योगदान आहे. जिल्ह्यात 85 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या मतदारांना द्यावयाच्या सुविधेबाबत त्यांच्याशी संपर्क केला असता मतदान केंद्रावर अभिमानाने मतदान करण्याची इच्छा अधिकांश ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. त्यांच्या या कर्तव्य भावनेचा आदर्श युवकांनी समोर ठेवावा आणि मतदार नोंदणी तसेच मतदानात सहभाग घ्यावा. महाविद्यालयाच्या विविध उपक्रमात देखील उत्साहाने सहभागी होऊन नेतृत्व गुण आणि संवाद कौशल्य विकसित करावे. समाज माध्यमांचा उपयोग सकारात्मकता निर्माण करण्यासाठी करावा आणि आपल्या सहभागातून समाज आणि देश समृद्ध करावा, असे आवाहन त्यांनी केले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशाने लोकशाही व्यवस्था स्वीकारली. जगातील सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारताची ओळख आहे. अनेक देशात महिलांना मताधिकारासाठी लढा द्यावा लागला. मात्र भारताने स्वातंत्र्यानंतर संविधानाद्वारे महिलांना मताधिकार प्रदान केला. अशा लोकशाही व्यवस्थेत निवडणुकीला महत्त्व असताना पुण्यासारख्या शहरी भागात राज्यात होणाऱ्या सरासरी मतदानापेक्षा कमी मतदान होते. लोकशाही सुदृढ करण्यासाठी मतदान करणे महत्त्वाचे आहे, असेही श्री दिवसे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.